महाराष्ट्रीयन खाद्यपरंपरेचा वारसा जोपासत जेवणात प्राचीन पद्धतीचा आनंद देणारं नाव अर्थात हॉटेल भूमिपुत्र रिसॉर्ट. या रिसॉर्टने अगदी नावाप्रमाणेच marathi मातीशी आपलं नातं घट्टपणे जपलंय. आयुर्वेदात केलेल्या उल्लेखाप्रमाणे मातीच्या भांड्यात आणि चुलीवर तयार केलेलं जेवण निरोगी शरीर स्वास्थ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मातीच्या भांड्यात तयार केलेला प्रत्येक पदार्थ चवीला स्वादिष्ट, नैसर्गिकरित्या स्वच्छ आणि 100% पौष्टिक असतो. आणि हेच महत्त्व जाणून वेगळा स्वाद जपत जेवणासाठी मातीची भांडी आणि घरगुती मसाल्यांचं साधलेलं संतुलन ही खासियत असणारं खवय्यांच्या जिभेवर चव अन तोंडी एकच नाव, हॉटेल भूमिपुत्र रिसॉर्ट. आधुनिक जीवनशैलीतही जपलेली परंपरा आणि कुटुंबीय, प्रियजन, आप्तेष्टांसोबत पंक्तीत घेतलेला जेवणाचा आनंद यामुळेच इथला प्रत्येक पदार्थ नेहमीच आठवणीत राहतो. नाविन्यपूर्ण पद्धतीनं निसर्ग सानिध्यात असलेली हॉटेलची आकर्षक रचना आपलं वेगळेपण जपत आहे. इथे तयार करण्यात येणाऱ्या प्रत्येक पदार्थाला असलेली marathi मातीची आणि अस्सल महाराष्ट्राची चव जिभेवर रेंगाळतेच. परंपरेचा वारसा पुढे चालवत आपल्या आदरातिथ्यासाठी आम्ही नेहमीच सज्ज आहोत. लज्जतदार मेजवानीसाठी, अस्सल मराठमोळ्या चवीसाठी आपणास आग्रहाचे निमंत्रण देत आहेत आपल्या मातीशी जिव्हाळा जपणारी आपली माणसं, हॉटेल भूमिपुत्र रिसॉर्ट. याच आपुलकीने आम्ही सज्ज आहोत बर्थडे पार्टीसह फॅमिली इव्हेंटच्या उत्कृष्ट आयोजनासाठी. महाराष्ट्रीयन मेजवानी, आपुलकीची सेवा, निसर्गरम्य वातावरण, मातीची भांडी, खडा मसाला, परंपरेचा वारसा, मनामनातली चव, चविष्ट जेवणाचा ध्यास आणि आपली माती, आपली माणसं म्हणजेच हॉटेल भूमिपुत्र रिसॉर्ट.